स्वातंत्र्यदिनी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी ज्या चित्रपट निर्मिती संस्थेची स्थापना झाली, ज्या बॅनरची स्थापना झाली ते म्हणजे rajshri productions. ताराचंद बडजात्या यांनी स्थापन केलेल्या या निर्मिती संस्थेला या पंधरा ऑगस्टला म्हणजे दोन हजार तेवीस साली शहात्तर वर्षे पूर्ण झाली. गेल्या शहात्तर वर्षात संपूर्णतः कौटुंबिक आणि कुठलाही कुठलाही अगदी छोटासा का होईना ॲडल्ट कंटेंट नसलेल्या स्वच्छ चित्रपटांची निर्मिती करणारे एकमेव बॅनर एकमेव बॅनर अशी स्वतःची ओळख मोठ्या चिकाटीने निर्माण करणारे म्हणून rajshri बॅनरकडे मोठ्या आदराने पाहिले जाते. ताराचंद बडजात्या याचे संस्थापक यांच्यानंतर त्यांचे सुपुत्र राजकुमार बडजात्या आणि त्यानंतर राजकुमार यांचे सुपुत्र sooraj barjatya यांनी rajshriची धुरा सांभाळली. एकोणीसशे एकोणनव्वद साली sooraj barjatya हे बडजात्या कुटुंबातले पहिले असे व्यक्ती होते जे निर्मात्यासोबत स्वतः दिग्दर्शक सुद्धा बनले. आणि आपण सर्व जाणतोच की हा चित्रपट होता मैंने प्यार किया. त्यावेळी सूरज यांचे वय होते केवळ चोवीस. एकोणीसशे एकोणनव्वद ते दोन हजार बावीस या तेवीस या तेहतीस वर्षात sooraj barjatya यांनी सात चित्रपट दिग्दर्शित केल्यानंतर आता बडजात्या यांची पुढची पिढी म्हणजे सूरज यांचा मुलगा अवनीश हा दिग्दर्शक म्हणून पदार्पण करतोय. पाच ऑक्टोबर रोजी प्रदर्शनास सज्ज असलेल्या या चित्रपटाचे ट्रेलर काल प्रदर्शित झालं. बोलूयात त्याबद्दल. नमस्कार मित्रांनो, मी अजिंक्य उजळंबकर आणि तुम्ही बघत आहात नवरंग रुपेरीचे यूट्यूब चॅनल. मित्रांनो, दोनोमधून दिग्दर्शक म्हणून जसे अवनीश डेब्यू करतायत त्याचप्रमाणे सनी देओल यांचे पुत्र राजवीर आणि पूनम धिल्लो अभिनेत्री यांची कन्या paloma ठकेरिया यांची सुद्धा पदार्पण होते. त्यामुळे या चित्रपटाचे महत्त्व अजूनच वाढले. थोडक्यात पिढी बदलली आणि तेहतीस वर्षानंतर सूरज बडजात्यासोबत जसे सलमान आणि भाग्यश्री हे दोन फ्रे फ्रेश चेहरे लॉन्च झाले होते, अगदी तसेच अवनीशसोबत राजवीर आणि paloma नवीन पिढीने आता हातात कमान घेतली आहे आणि घेतल्यानंतर जो फ्रेशनेस दिसायला हवा तो फ्रेशनेस मला हे ट्रेलर, दोनोचे ट्रेलर बघून अगदी इन्स्टंटली जाणवला. राजवीर आणि पलोमाची जोडी तर एकदम फ्रेश दिसतेच आहे, सोबत सिनेमॅटोग्राफी असो, डायलॉग्स असो, चित्रपटातले कॉस्ट्युम्स असो, वे वेशभूषा किंवा व्हिज्युअल्स असो किंवा संगीत असो, म्युझिक, सगळं अगदी आजच्या कॉलेज गोईंग जनरेशनला समोर ठेवून बनवण्यात आल्याचं मला जाणवलं ट्रेलर बघून. भावनिक प्रसंगांची रेलचेल सुद्धा मला दिसली या ट्रेलरमध्ये. आता चित्रपट बघून यावर जास्त कॉन्फिडन्सने बोलता येईल.
मित्रांनो, मला यात राजवीर आणि पलोमामधील खास करून जी केमिस्ट्री आहे ती केमिस्ट्रीवर अवनीश, दिग्दर्शक अवनीशने काम केल्याचंही जाणवलं. शंकर एहसान लॉय या त्रिकुटाचं संगीत आहे आणि संपूर्ण ऑडिओ अल्बम लॉन्च होऊन आता जवळपास पंधरा दिवस होऊन गेले. मी सगळे गाणे ऐकले त्यातले. ट्रेलरमध्ये जरी केवळ दोन गाण्यांचा समावेश असला तरी इतर गाणीसुद्धा श्रवणीय आहेत आणि rajshriची जी परंपरा आहे संगीतांची, गाण्यांची, म्युझिकची, ती ही गाणीसुद्धा त्याचप्रमाणे slow and steady wins the race अशी आहे. इर्शाद कामिल यांनी लिहिलेले गीते अर्थपूर्ण आहेत. शीर्षक गीत तर इन्स्टंट हिट कॅटेगरीमध्ये मोडणारे आहे dono हे गाणं. पहिला चित्रपट असल्याने हे दोघंही अभिनयाच्या बाबतीत तितका प्रभाव टाकू शकणार नाहीत राजवीर आणि paloma, हे ट्रेलर बघूनही जाणवतंय. आजच्या कॉलेज गोईंग मुलींना जरी राजवीर क्यूट दिसतोय आणि मुलांना paloma जी आहे ती बोल्ड दिसते असं ऐकण्यात येतंय, पण त्यांचा प्रभाव कितपत अभिनयात दिसतो ते बघायला मिळेल. आधी ट्रीजर आणि आता ट्रेलरला जे व्ह्यूज मिळत आहेत, म्हणजे ट्रेलरला काल एका दिवसात आता ट्रेलर पन्नास लाखांच्या वर गेलंय, तर ही सुद्धा ही संख्या सुद्धा आपल्याला काहीतरी खुणावते असं मला वाटतं. दिग्दर् दिग्दर्शनासोबत कथा, पटकथा, संवाद हे सुद्धा अवनीशनेच लिहिलेत. तर मित्रांनो, चाळीस वर्षांपूर्वी सनी देओल आणि पूनम धिल्लो सोहनी महिवालद्वारे प्रेक्षकांच्या भेटीला आले होते. आता त्यांची पुढची पिढी dono द्वारे येते. बाळबोध अभिनय करतात अशी टीका तेव्हाही सनी आणि पूनमवर झाली होती, मात्र चित्रपट म्युझिकल हिट होता म्हणून राजवीर आणि पलोमाचा अभिनय जरी यात बाळबोध असला तरी जर पटकथा दमदार असेल तर ही प्रेम कहाणी सुद्धा आजच्या जनरेशनला नक्की आवडेल असा माझा प्राथमिक अंदाज आहे. प्राथमिक अंदाज आहे ट्रेलर ट्रेलर बघून, चित्रपट आल्यावर काय ते क्लिअर होईल, बघूयात काय होतं. तर all the best to dono, sorry not dono, actually तीनो, avnish, Rajveer आणि paloma. तर मित्रांनो, तुम्हाला आमचा आजचा दोनोचा ट्रेलर रिव्ह्यू कसा वाटला नक्की सांगा आणि नवरंग रुपेरीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.